रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका गिरीश महाजनांनी एका चॅनलला मुलाखत देत असताना अत्यंत दिशाभूल असे माहिती माध्यमांसमोर ठेवली त्यामध्ये त्यांनी भूखंडाच्या बाबत बरीच चर्चा केली की के भोसरीचा भूखंड घेतला वगैरे वास्तविक पाहता भूखंड माझा जो घेतलेला आहे त्या भूखंडावर आजही या क्षणाला जर उतारा काढला तुम्ही ऑनलाईन उतारा काढू शकता त्या उतार्यामध्ये बुकाने म्हणून जो मूळ मालक आहे त्याचं नाव आहे आणि इतर हक्कामध्ये एम आय डी सीचं नाव आहे इतर हक्कामध्ये नाव असताना खरेदी करू नये असा कुठलाही नियम नाही महसूल मंत्री म्हणून मला तेवढी अक्कल आहे आणि उकानेच्या हातूनच तो खरेदी केलेला आहे त्यांनी रिसर खरेदी केलं कुठलाही त्याच्यामध्ये गैरव्यवहार नाही सत्तावीस कोटीचं व्हॅल्युएशन आहे सरकारचं व्हॅल्युएशन आहे सरकार बाजारामध्ये हजार कोटीचं असो की मग सरकारने मला सांगितलं की सत्तावीस कोटी आहे त्यांचा टॅक्स तुम्ही भरा त्याप्रमाणे स्टॅम्प ड्युटी सत्तावीस कोटीची भरली चार कोटी त्याला प्रत्यक्ष दिले आणि नंतरच हा प्रकार सुरू झाला मी खरेदी केलेला नाही माझ्या जा बायकोण्याने जावयाने खरेदी केला आहे माझा एक रुपयाचा त्याच्याशी संबंध नाही मी कधी गेलो नाही कधी संबंध नाही फक्त एक मिटिंग घेतली या कारणासाठी मला ई अडकवलं त्याच्यामध्ये मिटिंग येणार काही गुन्हा नाही आहे नंतर कोर्टात ते सिद्ध होईल परंतु भूखंडाच्या संदर्भामध्ये जी दिशाभूल करणारी माहिती दिली आहे ते अत्यंत चुकीची आहे आते वगरे वगरे सा आता शेवटी हे आकसापोटी एकनाथ खडसेंना बदनाम करण्यासाठी त्या कालखंडामध्ये जे षडयंत्र रचलं गेलं सारे माध्यम वगैरे वगैरे पाहिलं असेल तुम्ही त्या माध्यमातून ते केलं गेलं आणि ते प्रमुख सूत्रधार कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला त्याचं माहिती आहे आता आमच्या मतदारसंघाचं बोधवडला पाणी नाही आणि मग नवोदवळची नगरपालिका आमची नाही जळगावच्या मुक्ताईनगरची नाही हे अत्यंत दिशाभूल करणार आहे बोधवडला पाणी नाही तर माझी जबाबदारीच नाही आहे माझी जबाबदारी शेवटची आहे आज तुमचा आमदार इथे आहे तुमच्या आमदारांना त्याचं पाणी दिलं नाही मी तरी योजना आधी केली होती त्यामुळे माझ्याच योजनेमुळे पाणी आतापर्यंत ते घेत आलेले आहे तुमच्या आमदारानं पाच वर्ष काय केलं मतदारसंघामध्ये काय केलं तर पाच वर्ष तुमचाच आमदार आहे जे तुम्ही म्हणता आहात की कोथडी ग्रामपंचायतीचा सरपंच आहे मी सांगितलं आहे की कोथडी ग्रामपंचायतच्या सरपंचाची मुलाखत घ्यान ते कोणाचे आहे हे त्यांच्या तोंडूनच ऐकून घ्या जिल्हा बँकेमध्ये जिल्हा बँक मी ताब्यामध्ये आणली माझ्यात मी मी म्हणतात माझ्यामुळे आमच्या सहकाऱ्यांमुळे ते जिल्हा बँक ताब्यात आली त्याच्यामध्ये चेअरमन झाल्या तुम्ही जसं म्हटलं बायकोशिवाय निवडून येत नाही तसं मुलीशिवाय माझ्या निवडून येणार नव्हते आणि म्हणून जिल्हा बँकेच्या संदर्भामध्ये जिल्हा बँक आमच्या ताब्यात होती दूध फेडरेशन माझ्या ताब्यात होतं दूध फेडरेशनला बायकोला हरवलं तर गद्दारी करून तुम्ही मला माहिती आहे सगळ्या महाराष्ट्र आमच्या जळगाव जिल्ह्याला माहिती आहे की काय उद्योग तुम्ही केलेत संदर्भामध्ये मुक्ताईनगर नगरपालिका ही माझी होती सतरापैकी चौदा नगरसेवक माझे निवडून आले होते तुम्ही फोडाफोडीचं राजकारण करून ते ताब्यामध्ये घेतलं बोजवळची नगरपालिका माझी होती माझ्या ताब्यामध्ये होती तिथला एक नगरसेवक फोडून तुम्ही त्यात तुमच्या ताब्यामध्ये घेतली फुडाफुडीचं राजकारण पैशाचं आमिष या माध्यमातून ह्या संस्था तुम्ही ताब्यात घेतल्या मुक्ताईनगर किंवा विधानसभा क्षेत्रामधली कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्या ताब्यात आहे एक साधा एक माणूससुद्धा तुमचा येऊ शकला नाही मतदारसंघात त्या लोका खरेदी विक्री संघ माझ्या ताब्यात आहे एकसुद्धा माणूस तुमचा येऊ शकलेला नाही त्या ठिकाणी तुम्ही काय उजेड पाडता आहात आणि या ठिकाणी मी मान्य करतो की गिरीश भाऊ दारू पित नाही तंबाखू खात नाही गुटखा खात नाही त्यांना कुठलीही सवय नाही हे मी मान्य करतो त्यांना एकच सवय आहे ते तुम्हाला माहिती आहे त्यामुळे त्याच्यावर मी फार न बोललेलं बरं आहे आता यामध्ये काय काम केलं जेवढे जळगाव जिल्ह्यामध्ये धरणांचे कामं आत्ता नव्यानं उभे राहिलेले आहेत ते सगळे नाथाभाऊच्या कालखंडात झाले याच्या मतदारसंघातले शंभर टक्के धरणं नाथाभाऊच्या कालखंडामध्ये झाले जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढे धरणं झाले तेवढे पेंडिंग जे पडले ते पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन असताना पडले एकही धरण पूर्ण होऊ शकलं नाही नंतरच्या कालखंडामध्ये आमच्या उपसा सिंचन योजना तशाच पडल्या मळणेचा प्रकल्प तसाच पडला आमच्या मुक्ताईनगर उपसा सिंचन जे आहे बोधवडची ती तशीच पडली कुऱ्हा उपसा सिंचनला एक रुपया यांनी दिला नाही आणि त्यामुळे पाटबंधऱ्यामध्ये असताना काय दिवे लावले त्याच्यामध्ये यामधून बौद्ध या सगळ्या धरणांचे कामं जे आहेत ते आमच्या कालखंडामध्येच जळगाव जिल्ह्यामध्ये आणि खानदेशमध्ये झाले मोठे मोठे प्रकल्प आमच्या माध्यमातून आमच्या कालखंडामध्ये उभे राहिले तुम्ही कोणता प्रकल्प दाखवा की एक प्रकल्प हा माझे हजार हजार कोटी रुपयाचे प्रकल्प आहे पाच पाचशे कोटी रुपयाचे प्रकल्प आहे बौद्ध उपसा सिंचनसारखे तुमचा एखादा प्रकल्प दाखवा की दोन दोन हजार कोटीचा आहे पाच हजार कोटीचा आहे मी जळगाव जिल्ह्यासाठी जवळपास आज जर पाहिलं तर सजार कोटी रुपयाचे धरणांचे कामं आज त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे तुम्ही काय उद्योग केला याच्यामध्ये नुसते टीकाटिपणी करायची आणि आता तुमचा ती जामनेरची सभा पाहिल्यापासून संतुलन बिघडलेलं आहे त्यामुळे नार्कोटिक्स वर येत आहे माझं जर संतुलन बिघडलं असं तुम्ही म्हणता तर नार्कोटिक्स करायची गरज काय आहे माझं जर संतुलन बिघडलं तर मग आता तुम्ही नार्कोटिक्स करायची गरज काय मी तयार आहे परंतु आता करायची गरज काय जर माझं संतुलन बिघडलं याच्यामधून काही तथ्य निघेल का म्हणजे एवढं बळबड करणं खोटं करणं ते देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली राहून फक्त मोठा झालेला माणूस आहे स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे आणि त्यामुळे याला फार काही भाव देण्याचा अर्थ नाही आहे